दर्शन घेऊन ते परत आपल्या घरी.
चालेल. मित्रांनो, 500 भेटले. मित्रांनो, पावाचा चावा घेऊन आम्ही निघालो भावा. संकेत, संकेत, अरे संकेत. हाय मित्रांनो, स्वागत आहे dhirajpatil YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आपण आता आलेलो आहे आमण्याला. आमण्याची पालखी निघालेली आहे. आई एकवीरा प्रतिष्ठान aamnepada, aamnepada ते श्री क्षेत्र karla एकवीरा आईच्या मंदिरी जाणार आहे. तर आम्ही इथे पोचलेलो आहे. आताच रिक्षामध्ये आलो होतो इथपर्यंत आमण्यापात. अजून आपली गँग आहे. आम्ही आता जस्ट टी शर्ट घातलेले आहेत पालखीचे. बाकी सगळे इथे परशा आहे, वंश आहे, आर्या आहे. आर्याला तुम्ही ओळखता का? ओळखीत असतील. तर बाकीची पण गँग आहे, ती पण दाखवतो. चला मग तिथपर्यंत. मी काल आलो होतो इथे पालखीला, पालखी सोहळा होता इथे, मिरवणूक होती, त्याचे पण व्हिडिओ आहेत आपल्याकडे, ते दाखवतो. तिथपर्यंत तुम्ही ते बघा.
जेवण करायचं कोणी बाकी असेल ते जेवण करून घ्यायचं अशी आपल्या दादाची विनंती आहे, सर्वांनी जेवण करून घ्यायचं.
नाही, आपली गँग आहे. वडवलीवरून ते भादाना, आतकोली, चिराटपारा, जुपाडा, साप्यावरून पण आपल्याकडे आलेले आहेत कोंबडा इलेव्हनचे अध्यक्ष. चला मग आता एन्जॉय करूया. 4 दिवस आहोत आपण सोबत. जय एकवीरा. चला बॅगी बिगी ठेवता.
एकवीरा माझे माऊली, एकवीरा माझे माऊली, आलिया गेलिया आंबे
दर्शन घेऊन ते परत आपल्या घरी यावे.
देवीचे पुजारी, जीवदानी मातेचे भक्त. अच्छा, अजून काय?
जयंता, केस वाढवायला किती टाइम लागला?
एक वर्ष लागलाय, आपण पण लवकरच वाढू.
त्यात काय याने होत ना? ओपीडी बिपीडी येत नाही ना?
आता जे तुम्हाला ठिकाण दाखवणार आहे ना, ते कल्याणमध्ये जात असताना सर्वात चांगलं असं स्पॉट मानलं जातं, ते तुम्हाला दाखवतो आता. इथे काही भाविक भक्त आपला घरातला कचरा येतात टाकायला.
कचरा नाही, निर्माल्य.
हा? काय आहे?
निर्माल्य.
निर्माल्य. इथं निर्मालच होईल पूर्ण.
तो 2 मिनिटे तू लेट झाला, ते भावानी कचरा टाकला.
मित्रांनो, आपल्याला अजय भेटलेले आहेत. तर हा काय हो, 100% खाऊ. आता सध्या खायला आम्हाला पैसे दे फक्त. या नको, आम्ही आता आमचा रूट इकडं नाही, आम्ही असं जाणार. हा तर कसं काय महाराज आहे त्या मारा कसं मारा लाईव्ह डायरेक्ट इथं झालाच पाहिजे आज कार्यक्रम. तर मित्रांनो, अजय भाऊंची देणगी लाभलेली आपल्या छोट्याशा छोट्याशा परिवाराला. चला देणगी पोरां बघा किती आहेत त्याच्या हिसाबात जरा. हो, खूप खूप म्हणजे
खूप म्हणजे खूपच झाले.
खूप झाले. मित्रांनो, 500 भेटलेले आपल्याला. अजय भाऊ यांचा खूप खूप धन्यवाद. असंच आपल्या पालखीला देणगी राबो हीच आईच्या चरणी. चला मग मित्रांनो, आता निघतोय आम्ही.
आपण धावत निघू आता थोडा वेळ.
आम्ही आता पोहोचलेलो इथं, जरा वडापाव देत घेतल्यात, तर वडापाव खातो आणि आपल्या गाडीत पेट्रोल टाकतो. वर्रा परतो रे. हा बाबा परशा कोण आहे रे? बाबा चटणी टाक ना. अरे कोपच्यात कोपच्यात आहे. हा बस झालं, बस. हा कोणाला कोणाला? आतिश जाधव याचकडून इथे आपल्याला वडापाव आणि पेढे लाभलेले आहेत. कसे आहेत वडापाव परशा? मस्त आहेत. संकेत झाला खाऊन वडापाव? वय तुझ्यात होईल ना, 2 वडापाव होईल ना? हे जास्ती लागतील, होईल ना?
पेढे पण आहेत.
हा पेढे पण आहेत इथं. मित्रांनो, पावाचा चावा घेऊन आम्ही निघालो भावा. आता चालू आम्ही कुठे? एकविरेच्या मंदिरात जाऊ.
बारावी बारावी बारावी.
आई खूप मजा घेतली माझे काही आई खूप मजा घेतली. कौशान मी काय बोललो नाही, नंतर बोलली उद्या.
संस्कार आहेत भावा तुझ्यावर, संस्कार आहेत, संस्कार आहेत, संस्कार आहेत तुझ्यावर तसे.
काय बोललो नाही कारण की मोठे आहेत माझ्यापेक्षा म्हणून.
संकेत, ए संकेत, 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 अरे संकेत.
खूप मजा घेता ना तुम्ही माझी, असं आवडत नाही मला.
अरे मोठा बारीकचा विषय नाही, त्यांनी स्टारबक मध्ये नाश्ता ठेवले सगळ्यांना 5 वाजता. तो व्यक्ती किती मोठा असेल म्हणजे एवढे कोणी देणार असं सांगतो तुला मी. कोणी वेफर खायला घालतो, कोणी चॉकलेट घालतो, पण त्यांनी स्टारबक मध्ये ठेवले.
स्टारबक्सला ठेवले ना, मला नाही आवडत.
कोणत्या चावा.
मग इथं वापस वडापाव जिरल्यानंतर वापस इथं समोसा देत घेतलाय. तर आमचा असा डिसिजन आहे, समोसा न खाता आम्ही डायरेक्ट एकविरेच्या मंदिरी जाऊ. चला मग मंदिराला. काय तू काय सोरूच नको, तू काय सोरू, वडापाव जिरला का तुझं? तर साप्याचे बंधू इथे झोका घेत आहेत.
आमची तारीफ केल्याबद्दल धन्यवाद भावा.
असेच झोका घ्या आणि असेच पुढे जा. जसा झोका पुढे जातो तसा मागे सुद्धा येतो. तर मित्रांनो, आम्ही निघालेलो आहे आता फ्रुटी पिऊन. समोसा खाल्ला असता तर आपण जेवाचे दुपारचे.
काय असं काय माहिती नाही, काजू कतरी बिजू कतरी असली तर मीच बोल.
मित्रांनो, एकविरेचं मंदिर आहे इथे. इथे आलोय आता दर्शन करायला. जय उदो उदो जय. का बोला, तुमची काय समस्या आहे? हा? काका असं म्हणतात पुरं राहतं त्यांचाच फोटो करायचं का? हा म्हणा की किंमत बिंमत आहे का नाही? नाही का? बरोबर ना? बरोबर आहे का नाही? येस यार, नो नो. काकांनी पलटी मारलेली आहे. माझ्यासारखा गोरा आहे ह्यो, गोरा.
तर आता आपण पोहोचत आहोत इथं.
कुठं वंश पोहोचत आहो आपण?
जरासंच आहे आपल्याला अंतर.
चालेल मित्रांनो, थोडाच अंतर राहिलेले आहे आता, लवकरच आपण पोहोचूया. आराम करूया मस्त.
असं बोलतो नाही, आहे जवळच आहे.
तर मित्रांनो, आम्ही आता पोहोचलेलो आहे जेवणाच्या ठिकाणी. चला मग आता जेवायला काय आहे बघूया. तर भूक लागली रे तुम्हाला? भूक.
भावा, काय बोलतो भावा?
सर, कोणता देव आहे? म्हसोबा. म्हसोबा आहे.
जय म्हसोबा.
जय म्हसोबा. आईच्या भक्ताचे इथं काटा भरलाय, दिसतो का? रुई रुई टाकल्या निघेल ना? बघू का, गावसाला जाऊ का? हा बघता ना फिरून आता युट्यूबला टाकता हो, इथं कुठं रुई आहे का? मित्रांनो, जेवणाला लाईन लागली एवढी मोठी. चला जेवण करतो. मला वाटतं काय इकडे मध्ये ना, मध्ये नाही. इकडे हातात टाक, मला हाताचा बॅलन्स जरा.
इकडे इकडे. तर मित्रांनो, आता जस्ट जेवण झालेलं आहे आणि आईस्क्रीम सुद्धा आहे आम्हाला.
मस्त एक.
दादा, आईस्क्रीम कशी आहे?
एक नंबर आहे.
मस्त आहे का? हे साप्याचं मधीत घुसायला प्रयत्न करतात व्हिडिओच्या नादान.
आईस्क्रीम यावेळी खाल्लाच नाही असं वाटायला लागला.
मग 100%. जेवण अजून चालू आहेत. वडवलीची गँग. हा, मी बादाना परफेक्ट रे.
धन्यवाद दरवर्षी.
आईस्क्रीम घेतील ना मग, आईस्क्रीम घेतील. मित्रांनो, इथं जरा बर्गर पिझ्झा में क्या रखा है मेरा भाई? संतरी खाओ, संतरी, संतरी खाओ और गोरा हो जाओ ना. संतरी कशी आहे? हा, संतरी कशी आहे? बहुत बढ़िया, एकदम लाजवाब. तर मित्रांनो, संत्री घेतले. संत्रीच्या साईडला तर अननसाची गारी होती, पण आज बजेट नाही तेवढा, आमचा बजेट नाही तेवढा, म्हणून संत्रीमध्येच काम घेतलंय भागवीत. संत्र्या, संत्र्याच्या गोळ्या, संख्या घेतल्यात आम्ही संत्र्या.
100 रुपये दिले ते दोन्ही मम्मी का मसाला आम्ही येतो.
अरे काय या? हा, मलाई. परशा आपल्यासाठी एक सॉन्ग बोलत आहे. परशा.
गोरी गोरी पान, फुलासारखी चान, मेरा दादा आम्हाला एक वहिनी आण.
Thank you, thank you. मी आता परशा ठिकाणी बोलतो. काली काली पान कोळशाची खान, काली काली पान कोळशाची खान, परशा मला एक वहिनी आण. कसं वाटलं गाणी? गाणी कसं वाटलं? अशीच गाणी ऐकायची असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
घंटा दाबायला विसरू नका.
धन्यवाद.
चाय द्या ना. तो गाइस, अपन किधर पहुंचे अभी?
अभी Ambarnath में पहुंचे ऐसा लग रहा है.
ऐसा लग रहा. बाबा, एरियाचं नाव काय?
Ambarnath है का?
हा, न्यू मेंढी फाडा.
फाडा.
Yes, I'm a machine, I'm Phada. Guys, काहीतरी पाडा पडलेले, भोईरपाड्यावर पोचलेले मित्रांनो.
नाही, इंडिपेंडंट पाडा.
आपल्या भावाने जिलेब्या दिल्या, त्या आता वाटीत घेतल्यात.
प्रसाद म्हणून.
वाव, खूप मस्त जिलेबी. मित्रांनो, बघू शकता तुम्ही आपल्या पालखीतली पोरं हेल्प करताना. ऑल the best. शाबास शाबास बॉईज, कमॉन. शाबास शाबास, कमॉन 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 शाबास बॉईज, शाबास यार. Mission failed, mission fail भाई. Hard luck, next time better luck. भाविक भक्तांनी तर ट्रॅफिक करायचा इराद्याने उतरलेली आहेत. तर मित्रांनो, आपण थांबूया थांबूयात. धन्यवाद धन्यवाद दादा, धन्यवाद. तर मित्रांनो, दिस बुरलेले, आता काली लोक दिसाची बंद झालेली आहे, तर आताच बघून घे ना.
हे आहे काय पाहिजे बायांना मन?
सोन्याचा हार मागतान, सोन्याचा हार. फायनली आम्ही पोचलेलो आहो आणि धावपळ चालू आहे. बॅगी जागा शिमटाची.
लाईन जेवणाची नसून तर सूप पेत घेतलाय आम्ही. जरा पोरा थंडी झाल्यात ना जरा, त्यांना गरम करीत घेतलाय. कसं आहे सूप?
मस्त, पण जरा बरा वाटला, सर्दी पण झाली जरा.
हा काय, सकाळच्या अंग नाही धावणार, मग आत्ताच गरम पाण्यात <laughs> तोंड शाक. काय राजा बैल गुलाल उदलून आल्यात म्हणजे कुठं शर्यत होती का? कुठं? उंबरवाड्यात. चला, राजा बैल ना, राजा बैलांनी हाजीर लावलेले आपल्या इथं. आता जेवण करून घेतो.
अजून खेड्याला आमचा युट्यूबर आहे हा. घे ना.
नाही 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 नाही, 100%.
पनीर वाटाणा आणि वांगा बटाटा आणि मोतीचूर लाडू.
धन्यवाद, धन्यवाद. मित्रांनो, आताच झालंय जेवण करून आणि आता आम्ही झोपताव. जय एकवीरा, गुड नाईट. आम्हाला सकाळचे उठायला लागल, तयारी चालू आहे सगळी झोपाची. चला मित्रांनो, बाय बाय, जय एकवीरा.